गणपती बाप्पाला अर्पण केल्या जाणाऱ्या दुर्वा आपल्या आरोग्यासाठी नेमक्या कशा फायदेशीर ठरतात ते पाहूयात. इवलुशा दुर्वांचे अनेक फायदे आहेत. दुर्वा आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहेत. दुर्वा ही एक औषधी वनस्पती आहे. दुर्वांची चव काहीशी गोडसर असून यामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, कॅल्शियम, फायबर आणि पोटॅशियम फार मोठ्या प्रमाणात असते. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त उष्णतेमुळे अनेकदा नाकातून रक्त येते. अशावेळी दुर्वांच्या रसाचे काही थेंब नाकात सोडल्यास नाकातून रक्त येणे बंद होते. तोंड आले किंवा तोंडामध्ये फोड आले असल्यास दुर्वांचा रस पाण्यामध्ये मिसळून या पाण्याने खळखळून चुळा भराव्यात. या उपायामुळे तोंडाची होणारी आग कमी होऊन बराच आराम मिळतो. पचनक्रियेचा त्रास असल्यास किंवा पचनाच्या अनेक समस्यांवर दुर्वा अतिशय फायदेशीर ठरतात. पचनक्रियेसंबंधित अनेक समस्या दूर करण्यासाठी दररोज 1 ते 2 टेबलस्पून दुर्वांचा रस प्यावा. ज्या व्यक्तींना मधुमेह आहे किंवा ज्यांच्या रक्तातील साखर नियंत्रणात राहत नाही यासाठी दुर्वा हा एक खास उपाय आहे. दुर्वांमुळे इन्सुलिन स्पाइक रोखले जाते आणि रक्तातील वाढलेली साखर नियंत्रणात आणण्यास मदत मिळते. यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही दररोज 1 ते 2 टेबलस्पून दुर्वांचा रस पिऊ शकता. दुर्वा दह्यासोबत घेतल्यास मूळव्याध किंवा महिलांमध्ये अंगावरून पांढरे जाण्याची समस्या दूर होण्यास मदत मिळते. दुर्वा नैसर्गिकरित्या रक्त शुद्ध करते. दुर्वांच्या रसामुळे इजा किंवा जखम झाल्यास किंवा मासिक पाळीतही अतिरिक्त प्रमाणात रक्तस्राव होत नाही. त्वचेचे नैसर्गिक तेज वाढवण्यासाठी दुर्वा वाटून त्याचा लेप चेहऱ्याला लावावा. गणपती बाप्पाला प्रिय असलेल्या दुर्वा औषधी गुणांनी युक्त अशा आहेत. ज्या दुर्वांमुळे गणपतीच्या अंगाचा दाह शमला त्या दुर्वा गणपतीला अर्पण करणाऱ्या व्यक्तींची सर्व पापे नाहीशी होतील आणि गणरायाच्या कृपाप्रसादाने त्यांना बुद्धी, सिद्धी आणि ऐश्वर्याचे वरदान मिळेल.